राम राम मंडळी, आपण आलेला मित्रांनो आता बाहेर काय हलवाला पाहू.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
तेवढा झाले आपले अज्जूभाई. वसान आहे हो वसान,
हा बा स्वतः कुठे चालले?
सांगा काय
चालता मोताळा. काही नाही, आलो चक्कर मारून.
चाल. मित्रांनो आता आपल्याला जाणार मोताळा, काऊन की आपण बेरोजगार रिकाम पण रिकामे माणसं. आता जाऊ आपण मोताळा. मित्रांनो हा आहे टाकरखेड रोड आणि इथं आहे मित्रांनो माझं घर आणि मी चाललो आता मोताळा.
ते ते जास्त कॅमेऱ्याले.
मित्रांनो तो रोड जाते तिकडे फुली आणि हा रोड जाते मोताळा आणि आपण चाललेलो आहे मित्रांनो आता मोताळा. आपला बस स्टँड. जय श्री महाकाल.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हे आपला बस स्टँड. बस स्टँड सध्या शांत आहे. मग काय भाऊ एकशे वीस तीनशे स्पीडनं सनानं पिरी रिरी सीधा निघलो मोताळ्याच्या रस्त्यानं आणि सीधा हे आहे मित्रांनो आपल्या गावचं पूल. आहे मित्रांनो आपल्या गावचा पूल म्हणजेच अहिल्याबाई होळकर पूल.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
आमचा आजूबाई तर पुरा रायडर आला बा. अरे म्हटलं आरामशीर घे रे बापा, दमाना घे, घरी जाणं आपल्याला. आणि मित्रांनो हा रस्ता जाते जयपूरकडे आणि पुलाच्या वर मित्रांनो हे गाव आहे सिद्धेश्वरवाडी म्हणजेच तांदूळवाडी. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं पण एक महादेवाचं खूप जुनं मंदिर आहे, ते तुम्हाला एखाद्या व्लॉगमध्ये मी आता दाखवून देणार आहे. हेच ते मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे आहे सिद्धेश्वरवाडी. आणि मी इथं मित्रांनो आपल्याला आता जायचं आहे पेट्रोल पंपावर शून्य मिनिटात. मग काय म्हटलं पेट्रोल पंपावर आलो तर मग आता जरसं राखेल टाकून घेऊ बा. म्हटलं कधी बंदात गिंदात बंद पडली तर आहे उपाधी नको ना, उपाधी मुळीच नको. कसं रिकामे धंदे झाले नाही पाहिजे, ते लोट्याचं काम नाही पडलं पाहिजे, नाहीतर मग कसं ते जमत नाही ना तो मेळ. पेट्रोल पंपावर टाकला बहुत दीडशे रुपयाचा पेट्रोल. पेट्रोल पंपाला गेला रामराम आपण निघलाय डायरेक्ट आता मोताळा बाजार. किती मिनिटात भेटतो मित्रांनो तुम्हाला तिकडे गेल्यावर. मग काय आमच्या गळ्यान जे पिरगोला की नाही गाडीचा कान आणि घेतली जे भित्ती. अरे अरे म्हटलं बापा दमानं चालवत जाय जरा गाडी, उपाधीचे धंदे करू नको, दुष्काळात तेरावा महिना आणू नको. सुकानं मायबाप भाकर खाऊ राहिली अर्धी, तेले भाकर सुकानं खाऊ दे, रिकामे धंदे करू नको बापा, आरामान चालवत जा गाडी. एकशे वीस तीनशे स्पीडनं आम्ही पोहोचलो मोताळ्यातील सुप्रसिद्ध दुकान म्हणजेच दाऊदची दुकान. मित्रांनो हे मोताळ्यातील सर्वात मोठी होलसेलची दुकान आहे मोताळ्यातली, बघू शकता तुम्ही. आणि तिथे भेटले आपले मित्र परिवार, तिथे भेटले आपले प्रेमाचे माणसं. एले करून आपण भेट जाणार आहोत आता घरी. मग ज्या गोष्टीसाठी आपण सामान आणण्यासाठी मित्रांनो इथं आलो होतो ते सामान घेऊन आपण निघलो डायरेक्ट घरच्या दिसताना एकशे वीस तीनशेच्या स्पीडनं. तर मित्रांनो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता आणि व्हिडिओला करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. तोपर्यंत जय श्री महाकाल, भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मित्रांनो असाच प्रेम देत राहा. मित्रांनो आपले चारशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे मित्रांनो, म्हणजेच आपला परिवार चारशे लोकांचा कंप्लीट झालेला आहे. तोपर्यंत मित्रांनो तुमचे अभिनंदन आणि मनापासून आभार. तर हा जो रस्ता तुम्हाला दिसू राहिला हा आहे मोताळा बाजारातील मित्रांनो आणि तो जाते खरबडी रस्त्यानं आणि आपण बाजारातून आता निघलेलो आहे आणि हा मोताळा बाजार आहे, म्हणजे इथं मोताळा बाजार भरत असतो मित्रांनो. हे बघा पोलीस चौकी. आणि मित्रांनो, आपण निघलेलो आहे सीधे डायरेक्ट आता घरच्या रस्त्यानं. भेटू तुम्हाला पुढच्या भागामध्ये. मोठे हो, तुम्हाला आखरींदार आणि पहिल्यांदा तसं मी सांगणार आहे की मित्रांनो, गाडी ओव्हर स्पीडिंग करू नका, कारण घरी आपली आई वाट बघत असते.
चला.
मित्रांनो, मी पण आरामात जातो आणि तुम्ही पण आरामात जा. चला, आजच्यासाठी एवढंच. मैं भी अगले एपिसोड में आपको क्या होना है वो सब मैं तुमको सिखाना चाहूँगा और दिखाना चाहूँगा, जो भी है वो. चलो तो मिलते हैं कल के व्लॉग में.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.